मग आपण देऊ मतदान, ज्याला द्यायचं त्याला द्यायचं, फक्त मोदी सरकारला नाही द्यायचं बस.
हम्म ठीक आहे, चला. दुसरं कोणालाही चालतंय.
दुसरं कोणाला द्या, तुमचं मतदान वाया गेलं तरी चालेल, पण त्याला नका देऊ.
हम्म हम्म राजश्री पाटील.
हा, तिलेच आम्ही मतदान करू, बाकी कोणाला नाही करणार.
संजय देशमुख आहेत दुसऱ्या बाजूला, त्यासनी नाही.
हो, या दोघांची फाईट आहे ना मग.
संजय देशमुख असं नाही देणार काहून?
नाही, आम्ही नाही देणार, आम्हाला पटत नाही ते संजय ते, कारण दल बदलू माणूस आहे.
पटत नाही का? हम्म बर.
मला अजून विहीर नाही, मला काही सुविधा आपण घेतलंय ना, सरकारच्या लागी बी नाही आणि राहणार बी नाही मरेपर्यंत.
हम्म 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 मनातली खरी शिवसेना कुठली?
मनातली खरी ते आता होती तर उद्धव ठाकरेची, पण ते आता उद्धव ठाकरेची कॅन्सल होऊन इकडे आला मुख्यमंत्र्याकडं.
बर. तुमच्या मनात कुठली शिवसेना आहे?
आम्हाला आता धनुष्यबाणच पाहिजे.
धनुष्यबाण पाहिजे.
हो,
धनुष्यबाण ज्या बाजूने त्या बाजूने तुम्ही, मग कुठेही असू द्या, ती खरी शिवसेना.
बस आम्ही त्या बाजूला, कुठेही असू द्या, ते काही असू द्या, गड्ड्यात घाले ना आम्हाला तरी चालते, आम्हाला चालते,
गड्ड्यात घातलं तरी चालतंय, पण ते आमचे
तरी ते आम्हाला धनुष्यबाणच.
खरी शिवसेना म्हण जर म्हणलं तर उद्धव ठाकरेचीच आहे.
म्हणायचे.
हां हां आता ते काय क प्रत्येकाचे विचार अलग अलग राहते.
ते तर वेगळं म्हणले, ते वेगळं म्हणले. हां, तुमच्या अलग आहेत.
हां.
कसं काय ठाकरे शिवसेना खरी?
खरी शिवसेना म्हणजे याय ना ते म्हणजे त ओढून घेतासारखं झालं आणि त्याचं जे होतं ते त्याचे जे त जे चिन्ह जे होतं.
हम्म हम्म
अहो त्यांनी नोटाबंदी केल्या, साऱ्या लोकांना त्रास दिला, बरोबर आहे.
फार. हम्म जत्रा लोकशाहीची आणि चर्चा यवतमाळची. सध्या यवतमाळ लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि इथल्या उत्तर वाढोणा गावामध्ये सध्या आलेलो आहोत. रात्रीचे आठ साडेआठ वाजलेले आहेत आणि वारं प्रचंड वाहतंय. इथं लाईट पण अधूनमधून जाते आणि वारं देखील प्रचंड वाहतंय, मधून अधून लाईट तर जातच आहे.
हं.
लाईट रोज जाते का बाबा?
हो, रोज जाते.
रोज जाते.
हो,
किती तास लोड शेडिंग होतंय?
हे तरी दिवसभरात दोन चार घंटे.
दोन चार घंटा होतंय.
हो,
म्हणजे लोड शेडिंग नाही आहे, पंधरा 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 वीस वीस मिनटांनी जाते.
पंधरा पंधरा वीस वीस मिनटं जाते रोज.
हां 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 रोज.
हां, आता असं आहे की आता आता नाही सुगीची वेळ, पण ज्या वेळेस असतं बाबा शे शेतकऱ्याची पेरण्याची वेळ असती त्यावेळेस पण जाते का लाईट?
हां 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 त्या वक्ती लोड शेडिंग राहतात चार घंटे.
हम्म. शेतकऱ्यांना पाणी द्यायचं असतं रानाला, त्यावेळेस बी जाते.
हां हो, त्या वक्ती जातेच लाईट. हां, लोड लोड शेडिंग असूनही जाते.
किती तास जाते? किती तास जाते?
ते तर लोड शेडिंग राहते ते तर आठ का किती घंटेच राहते रे
हम्म.
टायमिंग ॲडजस्ट असतो ते दोन दोन तीन तीन
टायमिंग याची असते ते.
हम्म.
दिवस.
आणि त्याच्यातून त्या त्याच्यामध्ये तर लाईन मधामध्ये जा लाईन जात असते.
बर.
हो, तर अर्धा एक घंटा जाते.
हम्म.
आता काय वाटतंय शेतीचे काय काय प्रश्न आहेत आता?
शेतीचे प्रश्न आता तर मुख्यमंत्री सोडून राहिला बा.
सोडून राहिले.
सध्या इवरी गिरी देऊन राहिले.
हम्म हम्म काय काय प्रश्न आहेत?
आता याच्यानंतर काय प्रश्न करणार ते समजून आता समोर.
हम्म नाही आता तुम्ही शेती करता बरोबर, बराच काळ झाला शेती करता असा, काय वाटतं शेतीत काय काय प्रश्न आहेत?
हो हो हो. आता बऱ्याचशा समस्या आहेत शेती शेतीमधल्या मधल्या बऱ्याचशा आहे.
तरी काय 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 सांगता येतील?
कोरडवाहू शेती म्हणल्यावर तर लई समस्या.
हम्म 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 बोला बाबा.
मालाला भाव नाही कमी जास्त.
हां.
मालाला भाव नाही आहे आणि जितका उत्पन्न पाहिजे तितकं मिळू शकत नाही, कारण त्या ठिकाणी पैसा कमी पडते कास्तकाराला उत्पन्न घेण्याकरता.
हम्म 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 तुमच्या इथे काय पिकते? कापूस.
आमच्याकडे कापूस किंवा सो सोयाबीन दोनच आहे फक्त.
कापसाला किती दर भेटते
कापसाला सा सात हजार रुपये,
आणि सोयाबीनले
सोयाबीनला त्या त्या साडेचार पाच हजार.
पुरते का?
बस पुरत नाही.
नाही पुरत.
नाही.
दर कमी भेटतोय, जास्त भेटायला पाहिजे.
हां हां.
सरकार पाडते का? सरकार पाडते दर?
सरकार
दर कोण पाडते?
दर आता सरकारचे आहे किंवा त्या त्या खरीददाराचे आहे ते का आपण काय सांगू शकतो?
हम्म
ते नाही सांगू शकत ना.
दोघं दोघं तुम्ही दोघं, हे दोघं कोण जिंकतंय?
दोघं दोघं आम्ही दोघं आहे दोघं. हो. आता सध्या आम्ही आहे आघाडीवर.
आघाडीवर आहे.
हो.
यवतमाळमध्ये कोण आघाडीवर आहे?
आग आहे ते यवतमाळ आघाडीवर सध्या कोण आहे? देशमुख.
देशमुख आहे.
मग काय?
खरं?
मग
कोण म्हणे राजश्री पाटील आहे?
नाही आहे, देशमुख आहे.
नाही
सांगता नाही येत.
सांगता येत नाही. ए बाबा काय सांगता येते? आता कोण आहे आघाडीवर?
देशमुख कोण माहीत कोण माहीत तुम्ही खोडला आता?
देशमुखच आहे.
तुमच्या भिडून सांगितलं म्हणून होय?
नाही नाही,
नाही नाही.
मग देशमुख आहे.
देशमुख आहे.
हो.
आता यवतमाळात कोण जिंकून येते असं वाटतंय?
मला तर असं वाटतंय बाबा का मोदी सरकारचं सरकारच नाही यावं.
हा का?
अहो काय म्हणजे काय हे सगळी आजी हा हे सगळे काय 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 केलं आणि काय करून दाखवायचं अजून तुम्हाला?
हम्म काय केलं? हा काय काय नाही केलं?
अहो त्यांनी नोटाबंदी केल्या, साऱ्या लोकांना त्रास दिला, बरोबर आहे.
फार. हम्म हम्म
कोणाच्या खात्यात म्हणलं तिचे पैसे टाकतोय, कोणाच्या खात्यात आला नाही अजून.
हम्म
हा नाही ना, कोणाच्या आला मला दाखवा की एखादा माणूस.
आलं नाही. हम्म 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 हम्म
अहो ठीक आहे, नाही आलं नाही आलं ठीक आहे, पण गरीब लोकांना त्यांनी फुकट अनाज दिलंय, कवपर्यंत देईन तो?
हम्म हम्म
आता हे निवडून येईपर्यंत देईन ना, त्यानंतर काय घंटे देईन का ते कोणाला हातात देणार का?
बरोबर. नाही देणार. हम्म हम्म तुम्हाला काय वाटतंय?
तुम्हाला वाटतं का? अहो मला वाटतं काही देणार नाही.
नाही देणार?
अहो दिलेलं आपल्या माझं सगळं नेणार, सगळं नेणार.
नेणार?
माझं नाव घ्या, अहो मी तुम्हाला लिहून देतोय.
हम्म काय नाव तुमचं?
माझं नाव आहे गुणवंत किसनराव गणवीर, उत्तर वाढवणा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
काय गाव आहे?
त्याला आता एकच करायचं, या लोकांना नाही द्यायचं.
हम्म हम्म मग द्यायचं कुणाला?
हा द्यायचं कोणाला द्या ना, तुम्हाला जे चांगलं माणूस वाटते त्याला द्या ना.
तुम्हाला कोण वाटते चांगलं?
मला काय, मला सगळेच चांगले.
पण त्यातलं एकाला द्यायला लागेल ना.
मी अहो देऊ ना, मग टाईम पडल्यावर देऊ ना. सव्वीस एप्रिलला मतदान आहे, मग आपण देऊ मतदान, ज्याला द्यायचं त्याला द्यायचं, फक्त मोदी सरकारला नाही द्यायचं बस.
हम्म हम्म. ठीक आहे, चला. दुसरं कोणालाही चालतंय.
दुसरं कोणाला द्या, तुमचं मतदान वाया गेलं तरी चालेल, पण त्याला नका देऊ.
हम्म. मोदी सरकारबद्दल का राग आहे अजून सांगा दोन तीन वाक्य.
हा सांगतो ना.
हम्म.
अहो माझ्याकडे एकोणीस सॉरी माझ्या वडिलाकडं बासष्टपासून शेती आहे.
हम्म.
मला अजून विहीर आली नाही. मी अजून किती अर्ज केले.
हम्म.
पहिले अर्ज कसे होते, अर्ज द्या, पाच पन्नास द्या, अर्ज तुमचा तिथं तहसीलमध्ये जमा व्हायचा, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
आता ऑनलाईन झाला.
हम्म.
हा मला अजून विहीर नाही.
हम्म. हम्म.
मला काहीच सुविधा आपण घेतलंय ना, सरकारच्या लाजीम बी नाही आहे, राहणार बी नाही मरेपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
काय म्हणतो, माझ्याकडे चार एकर शेती आहे, माझ्या वडिलाच्या नावावर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझ्या मी आजपर्यंतही गव्हर्नमेंटचा कोणतीही सवलत माझ्या नावावर उप म्हणजे माझ्या वडिलाच्या नावावर उपलब्ध नाही आहे.
हम्म. हम्म.
तरी पण आपल्याला घ्यायची नाही आहे, कारण ज्याचं घेतलं त्याला द्यावं लागेल.
हम्म. वय किती तुमचं?
माझं वय आहे चाळीस.
लग्न झालं?
हा लग्नाला मला तीन मुली आहे.
तीन मुली आहेत.
हा मी बकऱ्याचा सुद्धा अर्ज केला पाच वर्ष सहा वर्ष अगोदर, तीन वर्ष अगोदर.
ओके. हम्म.
फक्त त्या कॅम्प्युटरमध्ये नावं येतात तर अर्ज रिओ ओपन करा, कवा भेटत, आणि ते दाखवते त्याच्या पद्धतीच्या बकऱ्या हे मेलेल्या देते आणि इकडे हे लोक भरून देते,
हम्म. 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 मग ते काय आपल्याला मदत करत नाहीत,
करत नाहीत. मग काय काय फायदाच काय हो?
त्यांना द्यायचं नाही मतदान. मग
नाही, अजिबातच नाही द्यायचं. कशामुळे द्यायचं, काहून द्यायचं?
कोण कोणी बी चालतंय,
हा कोणी बी येऊ द्या ना, आपल्याला काय गरज आहे, कोणी पण येऊ द्या, पण ते नको.
ते नको.
मोदी सरकार अजिबातच नको.
पण स- पण दर पडतात हो का? आता असे बघा, आता आता चालू शूटमध्ये लाईट गेलेली आहे. आता सरकार पडतंय दर म्हणताय, सरकार दर पडतंय का?
हां, सरकार दर नाही पाडत म्हणा, पण ते आपले खरीददाराकडूनच.
हां, पण आता असं आहे की दर वाढले पाहिजेत ना सोयाबीनचे, कापसाचे, बरोबर?
हां, दर वाढले पाहिजे. हो, बरोबर आहे.
पण हे कोण वाढवते मग आता?
आता हे वाढवणार सरकारच ना, सरकाराशिवाय दर वाढू शकत नाही ना.
हम्म. आता भाजप आहे सत्तेत, बरोबर?
हां हो,
दुसऱ्या बाजूला कोण आहे विरोधात? काँग्रेस आहे आता.
काँग्रेस आहे.
कोण करते शेतकऱ्याचं भलं?
आता काय सांगता येते ते.
तुम्हाला काय वाटतंय?
ते आता भाजपच करून राहिलं सगळ्या
हां,
हम्म?
कास्तकार.
सध्या सध्या आहे आता त्याचं स सत्ता असल्या तेच ब ब बरोबर करणार आहे ते भाव.
बरोबर करते. काय वाटतं दादा, कोण करते भलं?
मला तर भाजपाची सत्ता बरी वाटते.
बरी वाटते.
हो, शेतकऱ्याचं भलं करून राहिलं.
शेतकऱ्याचं भलं करते. काय केलं शेतकऱ्याचं भलं
बरंच केलं ना, आता काय नाही केलं.
तरी? काय काय सांगता येईल?
दोन हजार रुपये देऊन राहिले, आणखी फुकट विमा.
हम्म. हम्म.
आतापर्यंत मला सांगा, मी पाच एकर जमीन आहे मावाली, साडे एकवीस हजार रुपये एका झिरो पैशात आला.
हम्म. हम्म.
मग बाकी कोण्या सरकारनं दिलं आतापर्यंत?
हम्म.
दिलं का काही?
हम्म. म्हणून मोदी सरकार चांगले तुम्हाला वाटतंय?
मोदी सरकार आम्हाला चांगलं आहे.
होय.
आता येणाऱ्या निवडणुकीत बी ते धनुष्यबाण चांगला, काँग्रेस नको, मशाल नको, आम्हाला धनुष्यबाण पाहिजे.
काँग्रेस नको, मशाल नको, धनुष्यबाण पाहिजे. धनुष्यबाणाचं कोण उभं येतं?
हं
कोण उभं येतं धनुष्यबाणाचं?
ते जयश्री पाटील,
हम्म. राजश्री पाटील.
हा, तिलेच आम्ही मतदान करू, बाकी कोणाला नाही करणार.
संजय देशमुख आहेत दुसऱ्या बाजूला, त्यासनी नाही.
हो, या दोघांची फाईट आहे ना मग.
संजय देशमुखाच नाही देणार काहून?
नाही, आम्ही नाही देणार, आम्हाला पटत नाही ते संजय ते, कारण दल बदलू माणूस आहे.
पटत नाही का? हम्म. बर, काय वाटतं तुम्हाला, संजय देशमुख की राजश्री पाटील?
आता सध्या जर पाहतो म्हणलं तर कोणी का म्हणतात ते की आपले बा या इकडले म म महाराष्ट्रामधले म किंवा आपल्या यवतमाळ जिल्ह्यामधलेच का खासदार आहे ते संजय भाऊ दे देशमुख.
हम्म. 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 बर.
आणि हे जे आहे हे वाशिम जिल्ह्यातलीच असून तिथं ते म माहेरच आपलं महाराष्ट्रामधलंच आपलं सारंगपूर म्हणून आहे सांगितलं ते ना.
हम्म. नाही ना, संजय देशमुख का राजश्री पाटील दोन्ही उत्तर दिली तुम्ही, दोन्ही पण उत्तर दिली तुम्ही.
हां, मग तुम्ही एकच उत्तर पाहिजे का?
हा, एक पाहिजे ना, <laughs> दोघां बटन कसं दाबणार?
<laughs> नाही नाही.
हा,
धनुष्यबाण पाहिजे का मशाल पाहिजे असं म्हणतो.
हो हो. नाही, त्या ठिकाणी तर धनुष्यबाणच पाहिजे ना.
धनुष्यबाण पाहिजे.
हो हो हो.
तुम्ही दोघं मित्र मित्र आहे काय? हा, म्हणजे मित्र म्हणले की म्हणून तुम्ही पण म्हणले धनुष्यबाण,
नाही नाही, तसं नाही ते.
तसं काही नाही.
तुमचं मत आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं दादा?
धनुष्यबाणच चालेल.
धनुष्यबाण वाटतंय, शासनी वाटतंय म्हणून.
नाही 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 नाही.
तुम्हाला काय वाटतं दादा?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. अच्छा, एकनाथ शिंदेच्या बाजूने कौल दिसतोय आता. दादा पण येत उभे. अंधार पडलाय आणि पाऊस पण पडतोय थोडासा. काय वाटतंय दादा?
शिवसेना, शिंदे शिंदे गट, शिंदे गट.
म्हणजे आता शिवसेनेचे दोन गट आहेत, कुठली शिवसेना खरी म्हणायची आपण आता?
आता राजश्री पाटील.
राजश्री पाटील.
कारण आता मोदी गटमधल्यावर मोदीकडेच पाहून देणार मत, त्याच्यामुळे राजश्री पाटीलचं विषय आहे थोडा.
हम्म. आता अजून काही प्रश्न आहेत, दोन प्रश्न माझे, ते आता त्यांना विचारतो आणि मग शेवट करूया आपण. दादा, आता असं आहे, आता ठाकरेंची शिवसेना आहे बरोबर, शिंदेची शिवसेना आहे, खरी शिवसेना कुठली म्हणायची आपण?
हो हो. शिंदेची.
शिंदेची म्हणायची.
हो.
लोक तर म्हणतात की ठाकरेंची शिवसेना खरी
नाही, ठाकरेची पहिले होती पण आता गेली वया ती.
वाया गेली, कशी काय?
हो. अरे त्याला चिन्ह नाही धनुष्यबाण भेटला तर मग त्याची त्याला मशाल कसं काय दिलं?
हम्म
ओरिजिनल तर वास्तविक पाहिजे त्याला धनुष्यबाण भेटायला पाहिजे उद्धव ठाकरेले, पण त्याला धनुष्यबाण न भेटता शिंदेला भेटला.
हम्म मनातली खरी शिवसेना कुठली?
मनातली खरी ते आता होती तर उद्धव ठाकरेची, पण ते आता उद्धव ठाकरेची कॅन्सल होऊन इकडे आला मुख्यमंत्र्याकडं.
बर, तुमच्या मनात कुठली शिवसेना आहे?
आम्हाला आता धनुष्यबाणच पाहिजे.
धनुष्यबाण पाहिजे.
हो,
धनुष्यबाण ज्या बाजूने त्या बाजूने तुम्ही, मग कुठेही असू द्या, ती खरी शिवसेना.
बस आम्ही त्या बाजूला कुठेही असू द्या, ते काही असू द्या ना, गड्ड्यात घाले ना आम्हाला तरी चालते, आम्हाला चालते
गड्ड्यात घातलं तरी चालतंय, पण ते आमचे.
तरी ते आम्हाला धनुष्यबाणच.
तुम्हाला काय वाटतं दादा, कुठली खरी शिवसेना म्हणायची आपण?
हां, खरी शिवसेना म्हण जर म्हणलं तर उद्धव ठाकरेचीच आहे.
म्हणायचे ते तर वेगळं म्हणले, ते वेगळं म्हणले.
हां हां. आता ते काय क प्रत्येकाचे विचार अलग अलग राहते.
हां, तुमच्या अलग आहेत.
हां.
कसं काय ठाकरे शिवसेना खरी?
खरी शिवसेना म्हणजे याय ना ते म्हणजे त ओढून घेतासारखं झालं आणि त्याचं जे होतं ते त्याचे जे त जे चिन्ह जे होतं.
हम्म हम्म कोणी घेतलं ओढून?
हां, आता याच्या एकूण बा बाहेर निघाले का ते त्यांच्यामुळे त्या त्या त्याला ते चिन्ह मिळा मिळालं ते.
ओढून कोणी घेतलं? हम्म हम्म पण ते बराबर झालं का चुकीचं झालं?
हां,
बराबर झालं का चुकीचं झालं?
ते तर आपण तर काही सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
हां, <laughs> नाही, बरोबर आहे ना.
आपल्याला मत द्यायला काय जातंय? काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
नाही, त्याच्यात आपण काही सांगू शकत नाही. आता काय झालं ते तर काही सांगू नाही कशामुळे झालं ते, कायमुळे झालं.
बरं, आता असं आहे, अजून एक प्रश्न आहे माझा, ही फोडाफोडीचं राजकारण सगळीकडे चाललंय असं म्हणतात, बरोबर?
हो हो हो
राष्ट्रवादीचे दोन गट पडले, शिवसेनेचे दोन गट पडले, तुमच्या इथे तर शिवसेना विरुद्ध शिवसेनाच लढती.
हो लढती. हो
आता हे दोन गट पडले, पक्ष फोडाफोडीचं राजकारण होतंय, हे चांगले का वाईट आहे?
हो. नाही, हे तर वाईटच आहे म्हणा. फोडाफोडीचं म्हटलं तर वाईटच आहे ते.
हे होते
कोण फोडतंय?
हां,
चांगल्यासाठी.
पक्ष कोण फोडतंय?
आता पक्ष पक्ष फोडणार लोक राहतेच ना.
हम्म? हम्म. नेते.
हां,
हां.
आता पक्ष फोडणं हे काही आपल्या हातचं नाही, ते वरच्या लेवलचं काम आहे.
हम्म. हम्म.
आता हे मूर्खाचा बाजार धरला तिकडं निकाल, त्याला कोण काय करणार आहे?
हम्म. हम्म.
यायले अकला नाही का शिवसेनेवाल्याले? कायले मग इकडलं तिकडं तिकडलं इकडं जायला पाहिजे.
कोण गेलं इकडं तिकडं?
आता शिंदे कायले चाळीस माणसं घेऊन पळायला इकडं तिकडं, घेणं नाही देणं नाही मुख्यमंत्री पदासाठी.
आता तुम्ही म्हणताय शिंदे शिवसेना खरी, दुसऱ्या बाजूला म्हणताय चाळीस जण घेऊन का गेला?
हो मग, हो मग गेला, मग गेला म्हणूनच त्याला मुख्यमंत्रीपद भेटलं ना.
पण मग ती बरोबर का चुकीचं आहे?
चुकीचं नाही, खरंच आहे त्याच्यावाला.
खरं आहे.
मग
हे चाळीस माणसं घेऊन गेले बरोबर आहे, त्यांची शिवसेना खरी शिवसेना आहे
ते त्याची शिवसेना खरी, चिन्ह त्याला भेटलं ना धनुष्यबाण, मग त्याची खरी.
शिंदेची. हम्म. तर असं एकंदरीत सगळं आहे. या बाजूला शिंदेची शिवसेना खरी असं बाबांचं म्हणणं आहे, या बाजूला बाबांचं म्हणणं आहे की ठाकरेंची शिवसेना खरी. हे दोघे मित्र आहेत आणि निवांत बसलेले, संध्याकाळची वेळ आहे, अंधार पडलेला आहे, लाईट गेलेली आहे, पाऊस पडतो इथं. बरेच प्रश्न पण आहेत त्यांचे, शेतकऱ्यांचे, कास्तकारांचे बरेच प्रश्न पण आहेत. मात्र याच्यावरचा उपाय काय आहे?
एका
येत्या तारखे येत्या सव्वीस तारखेला निवडणुकीत मतदान करायचं,
समजून हो
दमानं एवढे प्रश्न नाही सुटणार.
बरोबर? करता हो मतदान?
हां, नाही, मतदान तर करणारच आहे ना.
मतदान करणार? हं, बाबा तुम्ही?
मतदान तर करणार.
ठीक आहे. तर सव्वीस एप्रिलला मतदान आहे. या मतदानामध्ये यवतमाळचं देखील मतदान आहे. सव्वीस एप्रिलला मतदान होईल आणि त्याच्यानंतर चार जूनला निकाल लागेल. तेव्हा कळेल की यवतमाळ वाशिमचा पुढचा खासदार नेमका कोण होईल. मात्र तुम्हाला काय वाटतंय, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असावा, ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.